शिवसेनेच्या पारंपरिक वर्ष मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आपण सध्या रमेशवाडी परिसरात आहोत. रमेशवाडी परिसरात देखील आता अनेक विद्यार्थी या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता नुकतंच रमेशवाडी परिसरात देखील या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. हा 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 शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आपल्यासोबत असणार आहेत.
काय म्हणणं आहे, काय सांगाल? म्हणजे प्रतीक्षा असते संपूर्ण वर्षभर या मॅरेथॉनची, काय अधिक माहिती देता आणि आवाहन काय कराल?
पहिल्यांदा आपल्या माध्यमातून बदलापूरवासी आणि तमाम महाराष्ट्रातील नागरिकांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आपल्या सर्वांचे लाडके नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे शहर प्रमुख वामनदा म्हात्रे यांच्या संकल्पनेतून ही मॅरेथॉन स्पर्धा दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली असते. सुमारे 8 ते 10 विद्यार्थी दरवर्षी या स्पर्धेमध्ये सहभाग घेत असतात आणि या स्पर्धेच्या माध्यमातून इतिहास आहे की या स्पर्धेच्या माध्यमातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे विद्यार्थी घडलेले आहेत आणि तोच एक सगळ्यात महत्त्वाचा उद्देश की या स्पर्धेचं हेतू साध्य करण्यासाठी या बदलापूरमधले जे शालेय विद्यार्थी आहेत यांना पुढे पाठवण्यासाठी, त्यांना एक प्लॅटफॉर्म निर्माण करण्यासाठी स्पर्धा आयोजित केली जाते आणि या माध्यमातून अनेक हजारो खेळाडू आजपर्यंत घडलेले आहेत.
धन्यवाद दिलेल्या माहिती. खेळाडू.